बीडमध्ये हजारोंची गर्दी हातात माईक संतोष देशमुखांच्या लेकीचा आक्रोश आपण थेट पाहूया हो। सर्वप्रथम सर्वांना नमस्कार थोर पुरुष आणि तसेच माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि सांगितलं त्यांच्या माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांच्या त्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे का, काल काल आभाळ हा हा सूर्य सूर्य झाकला होता आज आपल्याला आणखी पण माती आड गेलेले माझे वडील मला नंतर कधीच नाही दिसणार आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्यासोबत माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा हो तो याज हा अन्याय अन्याय होतोय आज पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या कुटुंबा सोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा धन्यवाद हॅलो या नंतर आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार मी सर्व संघर आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात सबस्क्राईब मिस दिस अपडेट